नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार एकशे एक हजार तीनशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे एच चारमध्ये एच चार अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आलेली तीन हजार पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली सातशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.